शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. अखेर सरकारने मोठा निर्णय देखील घेतलेला आहे, कारण की शेतकऱ्यांना आता गरज देखील होती. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या झटपट ठळक बातम्या. सर्वात मोठी बातमी आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी. 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी सरकारने दिली मंजुरी. एकनाथ शिंदेकडून शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. अखेर एकनाथ शिंदे सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. कांद्याच्या दराबाबत महत्त्वाची अपडेट. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपयांचा बाजारभाव, तसेच सरासरी दर हा 3850 तर कमीत कमी 3200 रुपये. आवक 11,495 क्विंटलपर्यंत पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दरामध्ये पुन्हा एकदा वाढ. महाराष्ट्रात सोयाबीन हमी भावाने खरेदीसाठी तयारी करण्याच्या सूचना, मध्य प्रदेशचा उल्लेखच नाही. केंद्रीय कृषी मंत्रालयाने महाराष्ट्र सोयाबीन खरेदीसाठी तयारी करण्याच्या सूचना नाफेड आणि NCFला केलेल्या आहेत. यंदा सरकारने सोयाबीनसाठी 4892 रुपये हमीभाव देखील जाहीर केलेला आहे. सध्या स्थितीला आता काय दर मिळतो याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. आता सध्या स्थितीला 5000पेक्षा अधिकचा दर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून होत आहे. जिल्हा बँकेकडून 2250 कोटींचे पीक कर्ज वाटप, उच्चांकी पीक कर्ज वाटपास यश, प्रा. डॉ. दिगंबर दुर्गाडे. सध्या स्थितीला जिल्हा बँकेकडून 2250 कोटींचे पीक कर्ज वाटप पाहायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी दिलासादायकच बातमी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात उच्चांकी पीक कर्ज वाटपास यश देखील मिळालं असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातले त्यात आडरसनी ऊस लागवडीमुळे टक्का देखील वाढलेला आहे. सध्या स्थितीला त्यांनी ही माहिती दिलेली आहे. पीक विम्याची दमडीही मिळाली नाही, अनेक शेतकरी राहिले वंचित. लवकरात लवकर पीक विमा द्यावा अशी मागणी. साखरखेर्डा परिसरातील देखील चित्र, शेतकरी आक्रमक, बैठक होऊनही लाभ नाही असं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पीक विम्याची दमडीही मिळाली नाही असा आरोप देखील शेतकरी करत आहेत. खात्यामध्ये एक रुपया देखील काही शेतकऱ्यांच्या आलेला नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यातली त्यात बैठका होऊन देखील लाभ मिळाला नाही. घर शेती नुकसानीची भरपाई तात्काळ द्यावी, नाना पटोले. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी मागण्या देखील होत चाललेल्या आहेत. सध्या स्थितीला पावसाने थैमान घातलेले आहे, हाहाकार माजविलेला असून यात घरांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. त्यामध्ये शेती पिकांचे देखील नुकसान झालेले आहे. त्याकरिता मदतीची मागणी आता करण्यात येत आहे. आता सरकार काय निर्णय घेतं याकडे लक्ष.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. धनंजय मुंडे यांचा सर्वात मोठा निर्णय. पंचनाम्यांची चिंता आता नको, देऊ सरसकट मदत. धनंजय मुंडेंची सर्वात मोठी घोषणा, कापसाने टाकल्या माना. सध्या स्थितीला आता सर्वात मोठी बातमी पाहायला मिळत आहे ती म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणारी. आता शेतकरी मित्रांनो, सरसकट म्हणजे एकही शेतकरी वंचित राहणार नाही, सरसकट मदत पाहायला मिळणार आहे. पंचनाम्यांची चिंता देखील नको असं धनंजय मुंडे म्हटलेले आहेत. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ही मदत आता मोठ्या प्रमाणात वाटप होऊ शकते. काही शेतकऱ्यांच्या खात्यात 5,000 रुपये, काही शेतकऱ्यांच्या खात्यात 15,000 ते 20,000 रुपयांपर्यंत देखील मदत पाहायला मिळेल. त्यातली त्यात आता हा निर्णय मोठा पाहायला मिळत आहे, कारण की कृषी मंत्री धनंजय मुंडे स्वतः बांधावून जाऊन देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पाहणी देखील केलेली आहे. सध्या स्थितीला पिकांची काय अवस्था आहे हे देखील त्यांनी पाहिल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. भरपूर सारे शेतामध्ये सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचून असल्यामुळे कपाशी, सोयाबीन तसेच इतर पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे ही मदत पाहायला मिळत आहे. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. टोमॅटो तसेच वांगीच्या दराबाबत अपडेट. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत पीक विम्याची अपडेट असेल तर आपण नक्की कळवत जाऊ. सध्या स्थितीला टोमॅटोचा दर रत्नागिरी या बाजार समितीत 2800 रुपयांपर्यंत आहे. आवक 75 क्विंटल. तसेच वांग्याचा दर रत्नागिरी बाजार समितीत 3300 रुपयांपर्यंत जास्तीत जास्त आहे, तर आवक 17 क्विंटल. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आता सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, एकनाथ शिंदेंचा सर्वात मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचे थैमान पाहायला मिळत होते. यामुळे शेती पिकांचे नुकसान देखील झालेले आहे. त्याकरिता सर्वात मोठा निधी देखील आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये रक्कम जर पाहायला गेलं तर ही रक्कम तब्बल 300 कोटींहून अधिकची पाहायला मिळत आहे. म्हणजे 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी वाटपास मंजुरी आता देण्यात आलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, तुमच्या देखील खात्यात आता लवकरात लवकर रक्कम येणार आहे. कारण की तात्काळ सर्वात अगोदर हा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. म्हणजे महायुती सरकारचा सर्वात मोठा लाभदायक शेतकऱ्यांसाठी निर्णय पाहायला मिळत आहे. आता यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल असं देखील सांगितलेलं आहे. सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी, दिवसा वीज देण्यासाठी शेतकऱ्यांना पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू. सध्या स्थितीला आता पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू झालेला आहे. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे, कारण की शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देण्यासाठी पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केला असल्याची माहिती आपल्याकडे मिळत आहे. यामुळे हळूहळू शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. याचे प्रमाण देखील वाढत जाणार आहे.
अतिवृष्टीग्रस्त भागाचे सरसकट पंचनामे करून जिरायतीसाठी 13,000 रुपये, बागायती 27,000 व फळबागांसाठी 36,000 तातडीने मदत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर जिरायतीसाठी 13,000 रुपये तर बागायतीसाठी शेतकरी मित्रांनो 27,000 व फळबागांसाठी 36,000 रुपयांपर्यंत मदतीचा आकडा आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्या स्थितीला अतिवृष्टीग्रस्तांना दिलासा देण्यासाठी हा सरकारने निर्णय घ्यावा व मदत द्यावी अशी मागणी. नांदेडच्या शेतकऱ्यांनी 3 एकरातील पपईतून काढले तब्बल 15 लाख रुपये. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, नांदेडच्या शेतकऱ्यांनी फक्त फक्त आणि फक्त 3 एकर शेतीमधून 15 लाखाचे उत्पन्न पपईमधून घेतलेले आहे. काही शेतकऱ्यांना ही एक दिलासा देणारी बातमी म्हणावं लागेल, कारण की पपईच्या दराबाबत ही एक खुशखबर तर आहेच, त्यातली त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न देखील मिळत चाललेले आहे. आता नवीन टेक्नॉलॉजीचा देखील वापर मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असल्यामुळे ही स्थिती देखील राज्यात पाहायला मिळत आहे. उडीदाचे भाव 11,000 पार अखेर गेले. सध्या स्थितीला राज्यातील उडीदाच्या दराबाबत स्थिती पाहायला गेलं तर उडीदाचे दर हे आपल्याला 11,000 पार आता पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला चांगला भाव मिळत असल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. उडीद उपलब्ध देखील पाहायला मिळत आहे. आता उडीदाची आवक देखील काही बाजार समितीमध्ये कमी जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहे व दरामध्ये चढ उतार देखील दिसून येऊ शकतात असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला 11,000 रुपये दर. शेतकऱ्यांनी कांदा विक्री थांबवावी, अभ्यासकांचा सल्ला. नाफेडची देशभरात कांद्याची 35 रुपये किलोने थेट विक्री. आता शेतकऱ्यांना सर्वात मोठा सल्ला देण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कांदा असेल तर शेतकऱ्यांनी कांदा विक्री थांबवावी असा सल्ला आहे, अभ्यासकांचा हा सल्ला आहे. नाफेडची देशभरामध्ये सध्या स्थितीला 35 रुपये किलोने विक्री. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, खरीप पीक विम्याचे 137.28 कोटी झाले प्राप्त. आता राज्यातील शेतकऱ्यांना ज्याची आतुरता होती ती आतुरता संपलेली आहे, कारण की खरीप हंगामाच्या पीक विम्याचे 139.47 कोटी सध्या स्थितीला पाहायला मिळत आहेत. रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे. तसेच उर्वरित 2 कोटी 18 लाखांची रक्कम पुढील 4 ते 5 दिवसामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी त्यांचे आधार कार्ड लिंक बँक खाते तपासून घ्यावे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला बुलढाणा, तसेच दुसरा जिल्हा नंदुरबार, तिसरा जिल्हा सांगली, चौथा जिल्हा वाशिम या चारही जिल्ह्यात क्लस्टर आपल्याला पाहायला मिळत आहे. लवकरच मदत देखील वाटप होणार आहे. 7नुसार जर पाहायला गेलं तर 541.27 कोटींची रक्कम जमा झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. उर्वरित रक्कम ही 4 ते 5 दिवसात राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, कोणत्याही योजना बंद होणार नाहीयेत. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. आता सध्या स्थितीला कोणत्याही योजना बंद होणार नाहीयेत असं उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. ही एक माहिती सर्वांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की काहींच्या मनात संशय देखील पाहायला मिळत होता. लाडकी बहीण योजना काढली तर आता PM किसान योजना बंद होते, नमो शेतकरी बंद होते की दुसरी कोणती योजना बंद होते, मात्र आता कोणतीही योजना बंद होणार नाही असं स्पष्ट सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीची कामे राहिलेली उरकून घ्या. पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस राज्यात पाहायला मिळणार आहे. याचा प्रभाव मराठवाडा, विदर्भात राहील, उत्तर महाराष्ट्रात मोजक्या ठिकाणी राहील, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त प्रभाव राहणार नाही. कोकणात मध्यम पावसाच्या सरी राहतील. रोजची रोज या चॅनलवरती अंदाज देखील पाहायला मिळत असतात. सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.